हे जनतेच्या हिताचं काम केलं म्हणून आमचा राजकीय पिंड नाही की कोविडच्या काळामध्ये जेव्हा हॉस्पिटलमध्ये बेड मिळेल का म्हणून आम्ही फोन करत थकत होतो आणि ग्रामीण भागामध्ये कुठेही मोठं हॉस्पिटल नव्हतं म्हणून इंद्रायणी मेडिसिटी सारखं हॉस्पिटल आणून सव्वीस सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल्स एका कॅम्पसमध्ये आणण्याच्या दृष्टीनं भूमिका घेतली इंद्रायणी मेडिसिटीची, म्हणून आमचा राजकीय पिंड नाही की खरं सांगा दादा. आणि शिवसेनेचा ठाण्या वाघ खासदार ओमराजे निंबाळकर यांचं स्वागत आहे. म्हणजे आज खरं तर ओमराजेंना विशेष विनंती केली होती की चाकण परिसरात सभा आहे, चाकण परिसरामध्ये स्वर्गीय सुरेश भाऊ गोरेंची अनुपस्थिती खरं तर इथं जाणवते, त्यावेळी शिवसेनेचा आणखी एक ठाण्या वाघ सोबत असावा यासाठी ओमराजेंना विनंती केली होती. ओमराजे आपण आलात त्याबद्दल मी मनापासून आपला आभार मानतो. आणि माझे मार्गदर्शक आदरणीय बाळासाहेबजी थोरात हे सगळे आलेत. आणि खरोखर आज खरं तर थोरात साहेब सातत्यानं मला प्रश्न विचारला जात होता, सगळे पत्रकार सारखं विचार.